शिवाय नमः. ओम शंभवे नमः. ओम माहेश्वराय नमः. ओम पिनाकिने नमः. ओम वामदेवाय नमः. ओम विरूपाक्षाय नमः. ओम कर्पर्दिने नमः. ओम नीललोहिताय नमः. ओम विष्णुवल्लभाय नमः. ओम शूलपाणे नमः. ओम खट्वांगिने नमः. ओम शर्वाय नमः. ओम भवाय नमः. ओम नीलकंठाय नमः. ओम उग्राय नमः. ओम विष्णुवल्लभाय नमः. ओम गंगाधराय नमः. ओम कालाय नमः. ओम भीमाय नमः. ओम ललाटाक्षाय नमः. ओम अंधकसुरसुदनाय नमः. ओम परशुहस्ताय नमः. ओम जटाधराय नमः. ओम त्रिपुरकांताय नमः. ओम मृगपाने नमः. हा आपला व्हिडिओ सोमवार आणि मंगळवारचा मिळून येत आहे. मी रोज म्हणते रोजच्या रोज व्हिडिओ टाकेन, पण काही जमतच नाही. 2-3 2-3 दिवसाचे म्हणूनच तुम्हाला व्हिडिओ येत आहे. मी सकाळी सकाळी इथं देवपूजा करून बेल अर्पण करून घेतलं होतं महादेवाच्या पिंडीवर, स्वामी सेवा करून घेतली होती माझी. चला तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. हे बघा इथं कर्दळी किती छान आली आहे. पूर्ण उन्हाळ्यात सुकून गेली होती, वाळली होती आणि आता पाऊस पडला आहे ना तेव्हापासून चांगली फुटले, हिरवेगार झाले. इथं मी बोर चालू केली होती, पण बोरचं असं आहे ना, 2-3 ठिकाणी पाईप चिरली आहे, खराब झाली. तिकडे एक जॉईंट केली की दुसरीकडे निघते, दुसरीकडे जॉईंट केली की तिसरीकडे निघते. आणि मी एकटीच होते, पोरं पण दोघं शाळेला गेली होती, त्यामुळं पाईप कुठंच धरायला कोण नव्हतं. मी जाऊन ड्रममध्ये पाईप धरला की मागं जाऊन पडायची, पाईप निसटतच होती. मग शेवटी रागा रागाने मी बोरच बंद केला. हे बघा कापसाचं झाड आहे. घरात कापूस असतो ना, कापसाचं बी होते, आणून लावले होते. एक कापूस आलेला होता शेतात, मग आत्याने दिला होता आमच्या, त्याचे मी आतले बी काढून लावले होते गाठी. छान कापूस आला तो, त्याला फुलं पण आले. हे बेलाचं झाड आहे आपल्या दारात, खूप छान झाड आहे. एक फांदी आणून लावली होती मी, एवढं मोठं झाड झाले ते पूर्ण स्लॅबच्या वर गेले. खूप मोठं झाड झाले. याला 3-4 वर्ष झाली तरी भरपूर वेळा फांद्या वगैरे सगळं कट केले, तोडून टाकले, तरी तेवढंच फुटतंय. बस सगळं स्वच्छ धुवून काढलं बोर चालू करून पाण्याने. हे कपडे भांडे धुवायचे राहिले ते पाणी भरून घेतलं आणि आता म्हटलं कपडे भांडे धुवून घ्या. पोरं गेले, डबा करून दिला, सगळं झालं. म्हटलं आता हे कालचे कपडे तर रशीवर सुकायला लागलेले, संध्याकाळी एक्स्ट्राची होती जरा धुवून टाकली होती ती होती. पुन्हा मग बाकीचे कपडे भांडे राहिली होती. बोर चालू करून सगळं स्वच्छ धुवून काढलं.
ही पाईप एक एवढ्या पिडते ना, राहतच नाही बघा कचरा. एवढा मोठा कचरा भरला, पाटी गच भरून झाडू मारला तर टप गच्च भरलाय. झाडू मारून कचरा भरून घेतला, सगळं बोर चालू करून धुवून घेतलं. ह्याला बाहेर बांधलं होतं. हे बोर चालूच ना पाण्यात लय नाचतं. बोर चालू केले पाण्यात भिजून भिजून पाय चिक्कल राड करून घेतं, म्हणून ह्याला इथं बांधून ठेवलं होतं. बघा तरी पण त्याचं काय, गेट बाहेर वडत न्यायचा, पुन्हा आत वडत आणायचा. बाहेर वडत नाही, त्याला गेटला बांधलंय पण तो गेट ठेवतच नाही. कडी घालून ठेवली गेटला तरच राहतो. तर मी असंच फक्त गेटला अडकवते, ते बघा बाहेर नेते वडत, तो बाहेर गेला की बाहेर येते, पुन्हा तसंच आत पळत येतं, आत घेऊन येते गेट वडत. सगळं धुवून काढलं होतं. मग अशी बघितलंच असेल तुम्ही त्याची करामत. ते पोरं काय वाजवत होते, वाजायला लागलं की मानवाकडे करून बघायचा, तिरकी तिरकी करून सगळं. इथं मी वर आले, बोरचं पाणी वर सोडलं होतं, खालचं बंद केला होता कॉक मी. वर हौद भरत होता, खाली सारख्या पायपा निघायला लागल्या म्हणून खालचा कॉक बंद केला. ड्रम भरायचा होता तो तसाच राहू दिला आणि वर पाणी काहीच नव्हतं हौदात, वर सोडला होता कॉक पूर्ण. हे बघा इथं वर पाणी हौदात असं पडायला लागले. हौद सारखा स्वच्छ करतो आम्ही 15 दिवस महिन्यातून सारखं पोरं जाऊन पाणी संपलं ना क्लीन करूनच येतात, पुसून काढून येतात धुवून स्वच्छ. हे बघा इथं आंब्याचं झाड, आता पावसामुळे खूप गवत आले भरपूर. आणि हे बेलाचं झाड पण लई उंच फुटलंय, खूप स्लॅबच्या वरती गेलंय ते, जास्तच फुटायला लागले. आता अजून पावसाळ्यात तर खूप छान होतंय, श्रावण महिन्यात वगैरे. वरून सगळं असं दिसतंय पायऱ्यांवरनं. मग हौद बघायला नाही गेले की वर भरून पूर्ण सांडतं सगळं, खाली पायऱ्यांवरनं पाणी सांडत, सगळं पाणीच पाणी होतं. मग बघून मी थोडा बाकी आहे तोपर्यंत येऊन बंद करत असते बोर. सगळं असं पाय पुसणे वगैरे धुवून टाकलं होतं, काय सगळं स्वच्छ केलं होतं.
सगळं इथं सगळं स्वच्छ धुवून असं ओलं केलं. खोबरं भांडे बनवायला टाकलं.
खोबरं जरासं ऊन आलं, ऊन काय नाही पण थोडं घातलं होतं सुकायला.
सुकलेले कपडे इथं काढून ठेवले होते. त्यानंतर हे सगळं असं धुवून काढलं होतं, पायपुसणं सुकायला टाकलं. एवढे भांडे धुवून एवढे भांडे घासून झाले.
परत इथं मी भांडे घासून ठेवले, ह्या पण चपला स्वच्छ करून ठेवल्या सगळं. ह्याच्यात तुम्हाला मंगळवार कुमकुम अर्चनच्या पण सेवेचा व्हिडिओ भेटेल. 2 दिवसाचा व्हिडिओ आहे हा आपला, 2-3 दिवसाचा एकत्रच टाकलाय मी. आता बघू उद्यापासून थोडा तरी का होईना एक 5-7 मिनिटाचा रोजच्या रोज टाकण्याचा प्रयत्न करेन. तेव्हा नंतर इथं माझे सगळं कामं झाली होती, पाणी वगैरे भरून ठेवलं, सगळं स्वच्छ धुवून काढलं होतं, कपडे सुकायला टाकले धुवून. तर नाहीतर म्हणतील सगळेजण किती राडा करून बसली ही बाई, काय तर भांड्याचा ढीग, काय ते कपड्याचा ढीग. ते आता धुवायच्या आधी तसं होणारच. म्हणून सगळं स्वच्छ केल्यानंतर एकदा तुम्हाला दाखवणार. मग मी ह्याला आत घेऊन गेले, माझे सगळं कामं झालं. नाहीतर कामं चालू असलं ना पाण्यातले ह्यात तोपर्यंत सगळं फिरून फिरून गोल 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 चिखलातनं राडीनं सगळे घाण पाय मातीचे त्या धुतलेल्या ह्याच्यावर घेऊन येतो सगळे.
ए चला घरात.
तर हे चिखल ह्याचे पाय खूप भरले तर बघा राडीत चिखलात तसेच पाय मग सगळं ते धुतलेल्या जागेत पुन्हा घरात सगळ्या तसेच घेऊन फिरतो. मी त्याचे पाय धुवून पुसूनच घरात घेणार आहे स्वच्छ.
शिकान ये इकडं.
सगळी कामं आवरली. हा कॅमेरा मीच धरते आणि मीच फिरते. हा एक पळत होता, ह्याला धरून हे करायला लागले तर मी त्याला पकडापकडी चालली माझी, त्यामुळे कॅमेरा गोल गोल फिरायला लागला आहे मोबाईल.
ये इथं बस ये. चल. सोडलं की आता तुला.
मी त्याला सोडलं तरी त्याला गेटच्या बाहेरच जायचं होतं, एवढा उशीर बाहेर होता तरी पण. इथं थोडं पाणी साठतंय, असं नाही काढलं की ते तिथंच राहतंय, साठून राहतं, मग सुकतच नाही, ओललं तसंच राहतं.
उकरू नको तिथं माती.
मग म्हटलं इथं पाणी साठलं, थोडंसं काढावं खराट्याने.
ऐ अडे
लवकर पाणी जात नाही होलमधून बाहेर, स्लो जात आहे थोडं.
अडे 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 अरे कशी बशी रे ग इथं, कशी येऊन बशी रे शान, एकटंच कशी येऊन बशी रे इथं. बस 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 बस, ऐ निघाला घरात लगेच. ये इथं बांधते, इकडे इकडे बांधू तुला. घाण केलाच पाय, लगेच पाय घाण घेऊन येतो इथं. ये आता गेला असेल बेडवर. आला का? ये.
हे बघा, इथं मी कपडे, भांडी, पाणी, बोर चालू करून सगळं आवरून आल्यानंतर येऊन पोरांच्या वह्या पुस्तकांना कवर घातले होते. काहींना रात्री घातले होते, काही उरलेले सकाळी इथं घातले होते शाळेला जायच्या आधी 9-10 वाजता कपडे भांडी सगळं आवरून आल्यानंतर येऊन परत घरात कवर घातले होते. म्हटलं आता स्वच्छ सगळा झाडू मारून घ्यावा आणि घर पुसून काढावं. आणि बघा झाडू मारायला लागले मी इथं. हा आला पळत बाहेरून, लगेच आत आला घाण पाय घेऊन. रोज असं चालू होतं. तो ब्लॉग राहिला आहे माझा टाकायचा, सोलापूरला गेलेला हे करायला, पुस्तकं साहित्य काय आणायला गेलो होतो आम्ही, काय नाही, काय आणलं सोलापूरवरून, तो ब्लॉग येईल, टाकते मी उद्या परवाच्या दिवशी. हे बघा सगळं 2-3 दिवस मी रात्री रात्री जागून जागून कवर घातले होते एकेकाच्या एकेकाच्या पुस्तकाला, वह्यांना पण घातलेत आणि पुस्तकाला पण घातलेत दोघांच्या. आणि आम्ही एवढ्या लांब सोलापूरला साहित्य आणायला गेलो, वह्या पुस्तकं दप्तर वगैरे, पण काहीसुद्धा फायदा झाला नाही. मग उलटं खूप नुकसान झालं आमचं. मला खूप त्रास झाला भरपूर, 1000-1500 रुपये आमचे जास्तच गेले इथल्यापेक्षा सगळ्या साहित्यामागे. आणि जाणं येणं दिवस पूर्ण गेला. मी तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये ते सगळं सांगते. सगळं साहित्य महाग लागलं, उगाच हेलपाट. ते म्हणतात ना आपलंच गाव बरं, 2 रुपये जास्त का जाईना पण इथंच घेतलेलं बरं, तसं झालं. गेल्या वर्षी पंढरपूरला गेलो होतो, तिथं पण डी मार्ट वगैरे पंढरपूर सगळं केलं, बाकीचं साहित्य सगळं घेऊन आलो, पण वह्या पुस्तकं महाग होते म्हणून पण गेलो आहे आणायला म्हणून तरी थोडे आणले होते, डझन 2 डझन काहीतरी वह्या आणल्या होत्या फक्त. आणि आता सोलापूरला गेलो आहे, इथून तिथून गेले म्हणून सगळं साहित्य घेऊन भरपूर आम्ही साहित्य घेतलं, पण सगळं महागच्या महाग लागलं आम्हाला.
तो ब्लॉग मी उद्या नक्की टाकेन. बघा तुमच्या तिकडं कसं आहे साहित्य आणि इथं कसं भेटलं मला. मला तर महागच वाटतं, आमच्या मंगळवेढ्यापेक्षा तर महाग लागलं. मग बघू आपण, मी उद्या दाखवते तुम्हाला. कवर आणले होते प्लॅस्टिकचे, एकाच्या पुस्तकांना प्लॅस्टिकचे घातले, एकाच्या ह्याला असे घातलेत खाकी. पूर्ण सगळं स्वच्छ झाडू मारून घेतला मी.
घर पूर्ण स्वच्छ झालं, झाडू मारलं बघा इथं मी सगळं. इथं कालचे वगैरे जे कपडे होते आधीचे घडी घालायचे ते सगळे काढून ठेवलेत, घडी घालायचे. पोरांची रद्दीची वही वगैरे राहिली, बाकी सगळं आवरून झालं आहे माझं. परत येऊन निवांत कपडे घालेन म्हटलं दुपारी. आता आज अमावस्या आहे, घर पुसून घेणार आहे. हे साड्या वगैरे जरा कपाट काढून लावायचं आहे, त्याच्यामुळे ह्या ठेवायच्या तशाच ठेवल्यात घडी घालून धुतलेल्या. म्हटलं पुन्हा कपाट आवरताना सगळ्या साड्या लावायला येतील. झालं आता इथलं सगळं आवरलं आहे मी, सगळं लावलं आहे व्यवस्थित. कवर हे उरलेलं आता आपण किचनमध्ये झाडू मारते मी. इथं सगळं स्वच्छ झालं आहे. हा झोपला आहे. मी कपडे भांडी धुतले होते तर बघा 2-3दा पाऊस येऊन गेला. इकडचे तिकडं कपडे, तिकडचे इकडं वर खाली केलेत सगळे. पाऊस सुकलंच नाही. सकाळी एक तर धुतलं होतं, थोडंसं हडकलं, सुकलं तोपर्यंत पाऊस चालूच आहे सारखा. इकडं कपडे टाकले मी मग काढून. आता हवा आले, सुकतील ते सुकतील, तर परत काढून इकडं टाकायचे. मग स्लॅबमुळे ह्या रशीला हे होत नाहीत, पाऊस लागत नाही. नाहीतर मग आतमध्ये 2 रेषा फॅनखाली घ्यायचे. खोबरं पण जरा उन्हाला ठेवलं होतं, आता ऊन नाहीच आहे, ठेवलं होतं पाटीत घालून जरा हवेला. लाल पडते, खवट वास येते ना, त्याच्यामुळे सगळं धुतलेलं सकाळी सुकलं तर परत पावसाचा सडक आला. कपडे सगळे काढले तुम्ही, परत नेऊन टाकलेत आता. आणि पाऊस जर मोठा लागला तर फॅन लावायचा. आणि इथे बघा ही रशी, इथे एक आहे रशी बांधली घरात, आणि इथे एक तार आहे, हे एक तार आहे. मग ह्या 2 रश्यांवर फॅनखाली सुकतात आपले. आज अमावस्या आहे, पाण्यात हळद, मोठं मीठ, गोमूत्र वगैरे टाकून मी घर पुसणार आहे. दाखवतेच मी तुम्हाला घर पुसताना. हे बघा ते भांडी, धुरळा घाण सगळं उडते, कचरा तिथून आणलं इथंपर्यंत. तर म्हणले भांडी लावून घ्यावी सगळी स्वच्छ, किचन सगळं आवरून घेते आणि मग घर किचन सगळं पुसून काढते. म्हटलं अमावस्या होतील मग म्हणजे चालते. ह्यांनी भाजी आणली होती, कोथिंबीर या मिरच्या, हिरव्या मिरच्या आणल्या होत्या आणि कोथिंबीर. तर कचरा पडलाय, म्हटलं हा पण कचरा माती पडायला
मी झाडू मारत होते पण अर्ध्यातूनच थांबले. ह्या परत कोथिंबीरची घाण पडायला लागली, माती वगैरे सगळा कचरा, म्हणून म्हटलं हे नीट करून घेऊनच मग झाडू मारूया.
सगळं
भांडी लावून सगळं झाडू मारून काढायला येईल. परत तिथंच झाडू ठेवला, पहिला कोथिंबीर स्वच्छ करून घेतली. हे बघा, त्याच्यानंतर जर पूर्ण किचन वगैरे आवरून धुवून सगळं झालं, तर कोथिंबीर नीट करून धुवून ठेवली. सगळं किचन एका साहित्य किचनवरचं सगळं एका कडाला ठेवलं होतं झाकून. किचन स्वच्छ करून घेतलं सगळं, कोथिंबीर वगैरे धुवून साफ करून घेतली होती. हे बघा, इथं सगळं स्वच्छ धुवून पुसून काढलं होतं घर सगळं झाडू मारून. खोबऱ्याची पाटी पाऊस आल्यावर परत आत आणून ठेवली होती. तर पाऊस सारखं चालूच होतं आणि माझं माझं काम इथं चालूच होतं. बाथरूममध्ये लाईट चालू राहिली होती. बघा,
ए उठ, ते आंब्याचं ठेव बाहेर टाकू नये साली कचऱ्याच्या डब्यात. आणि हे कर, हात धु उचलून.
हे बघा, इथं मी परत डोसे केले संध्याकाळी. सकाळी पण केले होते, टिफिनला पण तेच दिले होते. आणि परत मला वाटतं हा जेवायला बसला होता आंबा खाऊन झाल्यानंतर. मग इथं मी डोसे केले, बघा मी चटणी केली होती. तो TV बघत आंबा खायचं काम चालू होतं त्याचं शाळेतनं आल्यानंतर. माझी सगळी कामं झाली होती. ही सकाळची क्लिप आहे, ही सकाळी केले होते डब्याला देतानाच, टिफिनला देताना केलेले. हे सकाळी टिफिनला देतानाच केलेले आहेत. हे बघा, स्वामींना नैवेद्य दाखवते मी इथं. गरम गरम पहिला डोसा केला होता, जरा तुटला पण होता, पण पहिला डोसा आणि चटणी त्याला टिफिन भरायच्या आधी स्वामींना नैवेद्य दाखवून घेतला होता. मग दिवसभर त्या दिवशी सारखं चालूच होतं, डोसेच करायचं चालू होतं. सकाळी पण केले होते, परत दुपारी तर शाळेतनं आल्यावर पण केले होते, पुन्हा मोठा 5 वाजता शाळेतनं आला तेव्हा केले होते, सकाळी 10 वाजता पण तेच केले होते. सारखं चटणी करून ठेवली होती एकदाच, गरम गरम कोण येईल तसं करून देत होते मी. इथं स्वामींना नैवेद्य दाखवायचं चालू आहे माझं.
अपायन स्वाहा, व्यानायन स्वाहा, उदानायन स्वाहा, समानायन स्वाहा, ब्राह्मणे अमृतत्वाय स्वाहा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अजान हात झाला जमित मनीची तळमळ कशी हात जोडितो अंत नको मुख दोन्ही तुझ बघा जमित मनीची तळमळ कशी
बघा इथं माझं काय तर गुणगुणत गुणगुणत नामस्मरण स्वामींचं करत नैवेद्य दाखवल्यानंतर हे डोसे करायचं काम चालू आहे. तेव्हा 5-6 झाले होते, मऊ लुसलुशीत खूप छान झाले होते.
रुद्र साखरेची पिशवी पड साखर हात जोडितो अंत नको
कसे झालेत काय डोसे, व्हिडिओ कसा झाला आपला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. काय वाटतंय तुम्हाला काय नाही व्हिडिओबद्दल.
रे रुद्र मोबाईल मोबाईल मटका धरायचा.
म्हणजे आता सुरुवात आहे, नवीन आहे आपलं हे चॅनल, ह्याच्यावर जास्त करून तुम्हाला स्वामींचेच व्हिडिओ येतील. केंद्रातले सगळे आम्ही काय करतो काय नाही, आरती वगैरे केंद्रातल्या सेवा जे काय असतील ते, त्यातनं तरी पण मी एखाद दुसरा एखाद दुसरा लाँग व्हिडिओ टाकत, ते डेली रुटीनचा लाँग व्हिडिओ टाकत जाईन.
चटणी छान झाली सकाळची.
मला अजून ते ट्रायपॉड का काहीतरी म्हणतात ते नाही, ते सेल्फी स्टिकचं वगैरे नाही व्हिडिओ करायला, स्टँड नाही आहे, त्याच्यामुळे एकाच हाताने माझं धरायचं आणि एका हाताने सगळं काम चालू आहे. आपणच कॅमेरा धरायचा आणि आपणच सगळं करायचं.
बस का 5 झालेत.
अजून एखादं स्टँड तरी घ्यावं लागणार आहे चांगलं.
प्राकारमार्द्रा ज्वलंती तृप्ता तर्पयंती पद्मस्थिता पद्मवर्णा तामिहोपै श्री स्वामी समर्थ नमो नमः. चंद्राप्रभासेशा ज्वलंती श्रीलोके देवजुष्टा मदारा ता पद्मिनी शरण प्रपद्ये लक्ष्मीनाशता वृणे श्री स्वामी समर्थ नमो नमः. आदित्यवर्ण तपसोधिजात वनस्पतिस्त वृक्षत बिल्व तस्य फलानि तपसा नदंत मायांत बाया अलक्ष्मी श्री स्वामी समर्थ नमो नमः. उपैन्तु महादेव सखी कीर्तिश मन्नास प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रे कीर्ति ददातु मे श्री स्वामी समर्थ नमो नमः. श्रुत्पिपासमाला ज्येष्ठा लक्षणाशतमाहम् अभूतिं समृद्धिच सर्वान्.